पहिलं तर विभागशः आत्ता याला देता येणार नाही, पण साधारण तुम्ही जो कोरडवाहूचा आमचा शेतकरी आहे, पहिलं तर विभागशः आत्ता याला देता येणार नाही, पण साधारण तुम्ही ठोक अंदाज घेतला तर परभणी, वाशिम, जालना आणि यवतमाळ हे जिल्हे असे आहेत की जिथे 50%पेक्षा जास्त नुकसान आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर हे दोन जिल्हे असे आहेत जिथे 75%पेक्षा जास्त नुकसान आहे. आणि लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, हिंगोली आणि सोलापूर हे असे जिल्हे आहेत जिथे 80%पासून 100%पर्यंत नुकसान आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना सर्वाधिक मदत मिळेल. अशा म्हणजे जेवढं जिथे नुकसान झालं ना त्यानुसार ती मदत मिळेल. जो कोरडवाहूचा आमचा शेतकरी आहे यांना हेक्टरी 18,500 रुपये मिळतील. जो आमचा हंगामी बागायती शेतकरी आहे त्याला 27,000 रुपये हेक्टरी मिळतील आणि जो आमचा बागायती शेतकरी आहे त्याला 32,500 रुपये हे हेक्टरी देण्याचा निर्णय केला आहे.
तर या ठिकाणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषद घेत शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी दिलेली आहे. तर या ठिकाणी परभणी, वाशिम, जालना, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये 50% नुकसान झालेलं आहे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेमध्ये म्हटलेलं आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या जिल्ह्यांमध्ये 75% नुकसान झालेलं आहे आणि लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, हिंगोली, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये 80 ते 100% नुकसान झालेलं आहे. तर या जिल्ह्यांमध्ये सर्वाधिक जास्त नुकसान भरपाई ही मिळणार आहे. तर या ठिकाणी शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई ही मिळणार आहे. तसेच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई ही कशा प्रकारे दिली जाणार आहे, तर कोरडवाहूसाठी हेक्टरी 18,500 रुपये, तर हंगामी बागायतीसाठी हेक्टरी 27,000 रुपये, तसेच बागायती पिकासाठी हेक्टरी 32,500 रुपये अशा प्रकारे ही मदत दिली जाणार आहे. तर यावर तुमचं मत, तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.